महाविकास आघाडीचे बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई येथील रविवार पेठ भागातील पटायत गल्ली या ठिकाणी पाताळेश्वर मंदिर परिसरात शिवसेनेच्या वतीनं आयोजित जाहीर सभेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या जाहीर सभेतून अनेक नेत्यांनी सत्ताधारी भाजपवर टीका करून हे सरकार घालवण्याशिवाय स्वस्थ बसू नका असं आवाहन केलं. या जाहीर सभेस बीड शिवसेनेचे लोकसभा प्रमुख माजी आमदार प्राध्यापक सुनील धांडे, माजी आमदार पृथ्वीराज साठे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, माकप नेते कॉम्रेड बब्रुवान पोटभरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष आसेफुद्दीन बाबा खतीब, समाजवादी पक्षाचे राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, अंबाजोगाई पंचायत समितीचे सदस्य व्यंकटेश चामनर, डॉक्टर नयनाताई सिरसट, अंकुशराव ढोबळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रत्नाकरप्पा शिंदे, उपजिल्हा प्रमुख शिवाजीदादा कुलकर्णी, परळीचे तालुका प्रमुख भोजराज पालिवाल, शिवसेनेच्या उषाताई यादव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संजीवनीताई देशमुख, शिवसेनेच्या महिला आघाडी प्रमुख सौ घोबाळेताई, शिवसेनेचे शहर प्रमुख अशोक खेडे, काँग्रेसचे युवा नेते संजय काळे, श्रीकांत कदम, अमोल जाधव यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या जाहीर सभेचं सूत्रसंचलन अंबाजोगाई तालुका प्रमुख बालासाहेब प्रिन्स शेख यांनी केलं, तर आभार प्रदर्शन काँग्रेसचे संजय काळे यांनी मानलं. या जाहीर सभेस रविवार पेठ, धनगर गल्ली व परिसरातील नागरिक, महिला भगिनी, तरुण तरुणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेष म्हणजे या जाहीर सभेस मुस्लिम बांधवांनी सुद्धा आवर्जून उपस्थिती लावली आणि आम्ही तुमच्या सोबत असल्याची ग्वाही दिली. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
मी सर्वांना एवढंच विनंती करतो, वेळेअभावी बोलण्यासारखं खूप आहे माझ्याकडे. वेळेअभावी एक तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या 13 तारखेला तुतारीधारी माणसावर फुलीचं बटन दाबून बजरंग बाप्पाला विजयी करूया. थांबतो. जय हिंद.
त्याचे अध्यक्ष माजी आमदार धांडे साहेब, या ज्यांनी जागी केली आणि महाराष्ट्राचा माणूस म्हणून ज्याला किंमत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आली ते बाळासाहेब ठाकरे आणि तुम्ही या सभेचं आयोजन करणाऱ्या शिवसेनेचं मी पहिल्यांदा जाहीर अभिनंदन करतो की त्यांनी ही पहिल्यांदा हिंमत दाखवलेली आहे.
आणि बहादर मराठ्यांच्या मुलांना तुमचं पुन्हा अभिनंदन करेन. तुमच्यासारखा लढण्याचा इतिहास या देशाला नवा इतिहास तुम्ही दाखवून दिला आणि परत ती लढण्याची जिद्द आपणामध्ये आली पाहिजे आणि या मोदीचं सरकार आपण उलथून टाकलं पाहिजे, त्याला नेस्त नाबूद केलं.
भारत देशावर असणारं कर्ज आणि या 10 वर्षामध्ये मोदी सरकारकडून झालेलं कर्ज मूळ गाभा जर पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना अशी होती की आपल्याला शिक्षण दिलं तर आपल्याला या देशामध्ये काम करीत असताना चांगलं वाईट हे कळलं. पण नेमकं आपल्याकडे या 10 वर्षाच्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळा महाराष्ट्रामध्ये अंदाजे पेपरवारी आकडेवारी पाहिली तर 15,000 शाळा बंद होत आहे.
5 वर्ष झाले आंबेजोगाईच्या नगरपालिकेचा कार्यकाळ संपून 3 वर्ष व्हायचेच आता. पंचायत समितीचा कार्यकाळ संपून 2.5 वर्ष झाले. निवडणुका झाल्यात का? मग उद्याची लोकसभेची निवडणूक, ही लोकसभेची निवडणूक जर आपण समजून नाही घेतली आणि आपल्या शेजारी जाऊन मत कराल, आपण नाही मत केलं तर काय फरक पडणार आहे? फरक काय पडलाय लक्षात घ्या. 10,000 क्विंटलचा कापूस 7,000 आलाय, 8,000 क्विंटलची सोयाबीन 4,000 आली.
कृपया सर्वांना विनंती, वेळेअभावी फक्त आपले मनोगत 2 मिनिटात व्यक्त करायचे.
आई जगदंबेला वंदन करते, भारत मातेला वंदन करते. या देशासाठी ज्या महामानवांनी, ज्या महानायकांनी बलिदान दिलं त्यांना जय महाराष्ट्र करते.
मुस्लिम धर्म, मराठा धर्म जे एवढेच आपल्या सगळ्याचे धर्माची जी युती झालेली आहे, या युतीला मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी सकाळी उठून सगळ्यांचे मतदान करण्याची विनंती करावी आणि बजरंग बाप्पाला निवडून द्यावे ही मी नम्र विनंती करतो.
शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन सगळेजण आपण मैदानात उतरलेलो आहोत. ही लढाई एकट्या बजरंग बाप्पाची किंवा कोणत्याही पक्षाची नाहीये किंवा फक्त महाविकास आघाडीची नाही, ही प्रत्येक मतदाराच्या, प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या अस्तित्वाची आहे. कारण आज आपल्याला जे 10 वर्षात आपण भोगतोय त्याचा आतापर्यंत कुणालाही त्याचा चांगला परिणाम मिळालेला नाही. कारण आपल्याला सगळे फेकणारेच आलेले आणि उद्या पण आपल्याकडे फेकणारेच येणार.
आज या ठिकाणी गद्दारी करेन, माझ्या पक्षाला फोडण्याचं काम करेन, पण ही शिवसेना आहे, ही शिवसेना आहे. ज्यांना अंगा आता ह्या शिवसेना ह्यांना डवचलंय, हे वाघ आहे, जखमी वाघ आहे. नक्कीच हे जखमी वाघ या 13 तारखेला या पंजामध्ये घेतल्याशिवाय सोडणार नाही असं या ठिकाणी.
त्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जी कर्जमाफी केली त्या कर्जमाफीमध्ये अनेक शेतकऱ्यांना 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करण्याचं काम या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी केलेलं आहे.
हे सर्व सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या देशामध्ये आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी सुरू आहे, एक शिवसेना, त्यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यांना त्या ठिकाणी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचे दबाव तंत्राचा वापर करून सर्व जे काही पुढारी होते त्यांना त्या ठिकाणी पक्षामध्ये घेण्याचं काम केलं. सर्व जनता या ठिकाणी उघड्या डोळ्यानं पाहत आहे की या देशामध्ये आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं जुलमी सरकार या राज्यामध्ये आणि देशामध्ये आलेलं आहे ते उलटून टाकण्याची वाट सर्वसामान्य मतदार या ठिकाणी पाहत आहे.
तुझे काय धंदे चालू आहेत हे बी आम्हाला माहिती आहे. शरद पवार साहेबांचा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यांनी ती मुलाखत दिली. अरे म्हणले जर तुझं जर सगळं काढलं ना तर तुला रस्त्यावर सुद्धा फिरता येणार नाही म्हणले, असे शरद पवार साहेब बोलले रोखठोक. आणि हे इकडं टाईट मारतं सगळ्याला, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, कुणी बी उठो, एखादा कार्यकर्ता भेटला, ए नीट राहा, तुझ्या काय बापा जाहीर का तुझ्या. हे बीड जिल्हा तुमचा आमचा बीड जिल्हा, स्वाभिमानाचा बीड जिल्हा आहे. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, उद्या निवडणुकीमध्ये कुणी दादागिरी करत असेल ना ते हरामखोराला आम्ही कधी माफ करणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही रस्त्यावर उतरू. मी रत्नाकर शिंदे सांगितलं, 0 मिनिटात फोन कर. आमच्या आदरणीय आमदार साहेबाला सांगितलं, तुम्हाला कोणाचा फोन बी उद्या एखाद्या तुमच्या कार्यकर्त्याला यायला आम्ही रस्त्यावर उतरू म्हणलं. ही मुंडेची दादागिरी चालणार नाही, हे लक्षात ठेवा. ही शिवसेनेची जागा आहे. आणि म्हणून सन्मानपूर्वक सांगतो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सर्व अलायन्सवाले आम्ही एक रात्र रात्रंदिवस काम करतो. ही पंजा आहे, हाताचा पंजा म्हणजे काँग्रेस, हातामध्ये धगधगती मशाल आहे. रात्र वैऱ्याची आहे, रात्र या मशालीखाली जागून तुतारी ही प्रचंड प्रमाणामध्ये आपण जागरण करून रक्षण करायचे आपल्याला, हे लक्षात ठेवा.